पनवेल महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून संघटनेतील अंतर्गत नाराजी उघडपणे समोर आली आहे. प्रभाग क्रमांक एक मधील शिवसेनेचे अनेक शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे राजीनामे सादर करत पक्ष नेतृत्वाविरोधात थेट नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक पातळीवर अन्याय आणि उमेदवारीबाबत मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप करत या पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याचा मार्ग स्वीकारला आहे. राजीनामा देणाऱ्यांमध्ये शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख तसेच महत्त्वाचे कार्यकर्ते यांचा समावेश असून पक्षात काम करणाऱ्यांना डावलले जात आहे, तर बाहेरच्यांना संधी दिली जाते असा थेट आरोप त्यांनी केला आहे. वरिष्ठ नेत्यांकडून वारंवार दुर्लक्ष होत असल्यामुळे अखेर हा निर्णय घ्यावा लागल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यामध्ये विभाग प्रमुख गणेश म्हात्रे, रोहिजनचे शाखा प्रमुख संदेश पाटील, धरणा कॅम्प शाखा प्रमुख दत्तात्रय पवार, धरणा शाखा प्रमुख भगवान पाटील यांच्यासह अनेक शाखा प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिला आहे. या राजीनाम्यामुळे शिवसेनेच्या संघटनात्मक रचनेला मोठा धक्का बसला आहे.